अंदाज कमिटीच्या नावाने पाने पौने दोन कोटी रुपये जे हस्तगत झाले अनिल गोटे साहेबांचा सा आरोप होता की पंधरा कोटीचा हा मॅटर आहे ते पाच कोटीच्या दिवशी होते पण पौने दोन कोटीच भेटले यात अंदाज कमिटीत अर्जुन खोतकर आणि त्यांचे सी सहायक जे गव्हर्नमेंटचे असतात किशोर पाटील यांच्यावर हा आरोप झालेला आहे आम्ही पण आरोप नाही आम्ही अर्जुन खोतकर आणि किशोर पाटील याच्यावर गुन्हे दाखल केला पाहिजे मनी लँड्रिंगचा गुन्हे दाखल झाला के, केला पाहिजे ईडीने त्यात इनिशिएट घेतला पाहिजे एल सी बीने त्यात इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे आणि अर्जुन खोतकर यांचा सदस्य रद्द केला पाहिजे यासाठी आम्ही एक निवेदन कलेक्टर साहेबांना दिलं त्यात प्रमुख म्हणजे जे किशोर पाटील आहे हे गव्हर्नमेंटचे अधिकारी आणि अर्जुन खोतकरचे पी ए जेव्हा जेव्हा अर्जुन खोतकर मंत्री असो किंवा एखादी कमिटीचा अध्यक्ष असो तेव्हा हा पी ए त्यांच्या सोबत असतो हा पी ए म्हणजे वसुली करणारा पी ए या वसुली करणाऱ्याने गेल्या कित्येक वर्षापासून खोतकर सोबत काम केलं आणि किती पैसे खोतकरला जमा करून दिलं म्हणून त्याचे नारको टेस्ट करा ही आमची प्रमुख मागणी आज दिलेली आहे पंधरा तारीख ते ज्या दिवस हा प्रकरण घडला त्या दिवसापासून जे सी डी आर असतात किशोर पाटीलचे आणि अर्जुन खोतकरचे ते सी डी आर गर्नमेंटने पब्लिकच्या समोर आणावे हे विनंती आम्ही केले आणि ते धुल्यामध्ये जे सी सी कॅमेरे लावलेले आहे ते पाच सात दिवस जे किशोर पाटील थांबलं ते सी सी कॅमेरेचे फोटेज पब्लिकमध्ये किंवा आम्हाला द्यावे कारण या तपासामध्ये योग्य आम्हाला सहकार्य भेटेल आणि याची जर एस या आय टीने इन्क्वायरी केली तर त्यालाही याची मदत होईल आणि आमची विनंती आहे सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांना की आपली प्रतिमा फार चांगली आहे आपल्याबद्दल लोक चांगला मत व्यक्त करतात आपण जे दोषी असेल जे कल्पित असेल आणि ज्यांच्या इशाऱ्यामध्ये पैसे गोळा झाले या लोकांची हकालपट्टी आपण करावे पार्टीचा किंवा सहयोग पार्टीचा म्हणून त्याला घेऊ नका तुमची फार चांगली प्रतिमा आहे